कृष्ण जन्माष्टमीला शुभ मुहूर्त कधी असणार आहे? कृष्ण जन्माची वेळ कोणती असणार आहे? नेमकी पंधरा की सोळा तारखेला कृष्ण जन्माष्टमी आहे? असे बरेच प्रश्न पडले. चला तर मग एक एक करून सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. सर्वात आधी कृष्ण जन्माष्टमीची तिथी बघूया. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असं मानलं जातं. यंदा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होऊन श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचं मानलं जातं, त्यामुळे हा योग पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री जुळून येत आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपाळकाला साजरा केला जात आहे. ब्रह्ममुहूर्त असणार आहे पहाटे चार वाजून चौपन्न मिनिटांपासून ते पाच वाजून सात मिनिटांपर्यंत. शिवाय या दिवशी दुपारी दोन वाजून सदतीस मिनिटांपासून ते तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त असणार आहे. एवढंच नाही तर संध्याकाळी सात वाजतापासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत संधी प्रकाशाची वेळ असणार आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला रात्री बारा वाजता झाला होता. त्यामुळे अनेक जण बरोबर मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा पाळणा हलवून जन्माष्टमी पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीनं साजरी करतात. कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्णाचा जन्म ज्या दिवशी झाला त्या तिथीला सगळीकडे कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाला भगवान विष्णूंचा अवतार मानतात. त्यांच्या जन्माचा हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. जन्माष्टमी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला साजरी केली जाते आणि या दिवशी श्रीकृष्णाच्या भक्तीत रंगून जाऊन आपल्या आराध्याच्या चरणी भक्तीत लीन करण्याचा हा उत्सव गोपाळकाला म्हणून देखील साजरा केला जातो. कृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाचं प्रतीक आहे. हा उत्सव धर्माची अधर्मावर आणि चांगल्याची वाईटावर विजय मिळवण्याची प्रेरणा देतो. या दिवशी व्रत आणि पूजा केल्यानं सुख, समृद्धी, संतान प्राप्ती आणि मोक्ष मिळतो अशी धार्मिक मान्यता आहे. शिवाय मथुरा, वृंदावन आणि देशभरातील मंदिरांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दहीहंडी आणि गोविंदा पथकांचा उत्साह सुद्धा या सणाला विशेष रंग देतो. कृष्ण जन्माष्टमीला काय करावं? तर जन्माष्टमीच्या दिवशी भक्त उपवास करतात. हा उपवास पूर्णतः अन्नत्याग करून आणि फलाहार घेऊन केला जातो. उपवास मध्यरात्री बारा वाजता श्रीकृष्णाच्या जन्मानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारण करून सोडला जातो. उपवासादरम्यान मन शुद्ध ठेवावं आणि भक्तिभावानं श्रीकृष्णाचं स्मरण करावं असं सांगितलं जातं. शिवाय जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करावी. घरी श्रीकृष्णाच्या बालरूपाची मूर्ती किंवा श्रीकृष्ण राधा यांच्या मूर्तीची विधिवत पूजा केली जाते. पूजेसाठी फुलं, तुळशी, चंदन, धूप, दिवा, पंचामृत, मिश्री आणि नैवेद्य अर्पण केला जातो. श्रीकृष्णाला मयूरपंख, बासरी आणि सुंदर वस्त्र अर्पण करून सजावट केली जाते.
पूजा निशिता काळात म्हणजे मध्यरात्री करणं शुभ मानलं जातं, कारण श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता. श्रीकृष्णाच्या जन्माची आठवण म्हणून मध्यरात्री बारा वाजता पाळणा हलवला जातो. यासाठी लड्डू गोपालाची मूर्ती पाळण्यात ठेवून भक्तिगीते गातात आणि पाळणा हलवतात. शिवाय श्रीमद भगवद्गीता, भगवत पुराण आणि श्रीकृष्णाच्या लीला गाथांचं पठण केलं जातं. हरे कृष्ण हरे रामा मंत्रांचा जप, भजन कीर्तन आणि श्रीकृष्णाच्या भक्तिगीतांचा आनंद घेतला जातो. एवढंच नाही तर गरजूंना अन्न, वस्त्र, दूध किंवा मिठाई सुद्धा दान केली जाते. विशेषतः गाईला गूळ आणि चारा देणं या दिवशी शुभ मानलं जातं. तुळशीच्या रोपाचं दान किंवा तुळशीची माळ अर्पण करणंही पुण्यकारक असतं. कृष्ण जन्माष्टमीला विविध शुभमुहूर्त असणार आहे, ज्यामध्ये अष्टमी तिथीचा प्रारंभ पंधरा ऑगस्ट रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे. अष्टमी तिथी समाप्ती सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. शिवाय रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी होणार आहे आणि रोहिणी नक्षत्र समाप्ती असणार आहे अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून सतरा मिनिटांनी जन्माष्टमी साजरी होणार आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता, त्यामुळे निशिता काळात पूजा करणं सर्वात शुभ मानलं जातं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे सोळा ऑगस्ट रोजी पहाटे चार वाजून चोवीस मिनिटांपासून ते पाच वाजून सात मिनिटांपर्यंत ब्रह्ममुहूर्त असणार आहे. यावेळी ध्यान, जप आणि पूजा करणं शुभ आहे. विशेषतः उपवास करणारे भक्त यावेळी कृष्णाचं स्मरण करू शकतात. त्याचबरोबर सोळा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून सदतीस मिनिटांपासून ते तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत विजय मुहूर्त असणार आहे. यावेळी पूजा किंवा इतर धार्मिक कार्य करणं यशस्वी ठरतं. जे भक्त मध्यरात्री पूजा करू शकत नाहीत त्यांसाठी हा मुहूर्त उपयुक्त ठरू शकेल. याचबरोबर सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सात वाजतापासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत संधी प्रकाशाची वेळ असेल. संध्याकाळी पूजा किंवा आरतीसाठी हा वेळ खूप शुभ मानला गेलाय. मंदिरात किंवा घरी आरती आणि भजन यासाठी हा मुहूर्त योग्य ठरू शकतो. त्याचबरोबर उपवास सोडण्यासाठी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पहाटे बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून किंवा सूर्योदयानंतर म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा नंतर केव्हाही उपवास सोडण्याची वेळ असू शकते. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता. पारण करण्यापूर्वी श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करावा आणि मगच उपवास सोडावा असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त जन्माष्टमी साजरी करण्याच्या पद्धती प्रत्येक प्रथा परंपरेनुसार वेगवेगळ्या असू शकतात. आपापल्या पद्धतीने श्रीकृष्णाचं पूजन करून भक्ती आणि श्रद्धेनं नामस्मरण करून पूजन करावं, ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. श्रीकृष्णाला भगवान विष्णूंचा अवतार मानलं जातं. जन्माष्टमी हा सण धर्म, भक्ती आणि सत्याचा विजय दर्शवतो. त्यामुळे भक्तांना सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो.
एवढंच नाही तर दहीहंडी, गोविंदा पथक आणि भजन कीर्तन यामुळे सामाजिक एकता आणि उत्साह वाढतो. विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि उत्तर भारतात हा सण मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. तर कृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्ताविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेतलंय. याही व्यतिरिक्त कृष्ण जन्माष्टमीविषयी आणखी काही विशेष प्रश्न तुम्हाला पडली असतील तर त्या संबंधित माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. याही व्यतिरिक्त कृष्ण जन्माष्टमीविषयी आणखी विशेष माहिती तुमच्याकडे असेल तर कमेंट करून नक्की शेअर करा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.